आमच्या वैयक्तिक आयुष्यात, आमच्या सांगीतिक आयुष्यात ताईंचे आशीर्वाद हे आम्हाला नेहमीच मोलाचे आहेत. 16-17 वर्षापासून ताई या महोत्सवाची सांगता करतायत आणि आम्ही सर्वजण त्यांच्या स्वरसाथीला, तानपुरा साथीला बरोबर असायचो. त्यामुळे या स्वरमंचावर येताना ताई कुठल्या समर्पित भावनेने यायच्या हे मी जवळनं बघितलेलं आहे.
माने ना माने ना माने ना कान्हा मोरी बतिया बतिया, कान्हा मोरी बतिया बतिया, कान्हा मोरी बतिया बतिया, कान्हा मोरी बतिया.